हे बघा मित्रांनो, या महिला बघा, सकाळी 9 वाजल्यापासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पैरेपान करतात. आणि आम्ही ह्यांना 3 दिवस आमच्याकडे बोलवलं आहे पैरेपानासाठी. आमच्या गुरांचा चारा संपला आहे, तर शेतातून गवत कापून त्याच्या वरंडी बांधून आणतात आहेत बघा. असं नाही की शहरातच महिला काम करतात, कोकणातसुद्धा महिला काम करतात बघा. कोकणातसुद्धा महिला सगळ्यांच्या पुढे आहेत. हे बघा, एक एक वरण बघा केवढी मोठी मोठी आणलानी आहे. त्यात एक महिला आईसुद्धा आहे, म्हातारी बाई. हे बघा, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत करणार ना ताई?
5 वाजेपर्यंत.
हां, 5 वाजेपर्यंत करणार. हे बघा, घरातलं सर्व काम उरकून आहे ना, घरातलं सगळं काम उरकून आलाव ना? घरातलं सर्व काम उरकून बघा पैरेपानाला बाहेर निघतात. दोन पैसे मिळतील तर कोणाला नको आहेत ना. मग एकदम ठणठणीत आहेत बघा. चुलीवरचं जेवण, विहिरीवरचं पाणी आणि शेतात रुजवलेली ताजी ताजी भाजी, कशा ठणठणीत आहेत बघा. हे बघा कसं आणून टाकतात आहेत बघा. हे बघा, आहे ना, कशा महिला काम करतात बघा. कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ? आवडले तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या महिलांसाठी नक्की एक लाईक करा मित्रांनो.
कधी भेटणार?
<laughs> आता पुन्हा जात आहे?
होय.
अच्छा अच्छा, आता पुन्हा आणायला चालले ती लोक. हे बघा, 5 वाजेपर्यंत आणतच राहणार. हे बघा, एवढा आणला नाही सकाळपासून. हे गुरांचा आमच्या चारा आहे. कसे वाटले तुम्हाला व्हिडिओ? आवडले तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया मोठ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.